महाराष्ट्र राज्यातील वाढती गुन्हेगारी, अत्याचार, महिला शोषण व अवैध व्यवसायाला संरक्षण देणाऱ्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांचे निवेदन. महाराष्ट्र राज्यातील महायुती शासन राज्यात आल्यापासून उत्तर प्रदेश, बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये ही अन्याय, अत्याचार, महिला शोषण, वाढती गुन्हेगारी, अवैध नशावंत व्यसनाला संरक्षण आदी बाबी लक्षात घेता सध्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्रीपदाचा तात्काळ राजीनामा द्यावा. राज्यामध्ये शांतता, सुरक्षितता व एकात्मता, महिला संरक्षण राहण्यासाठी योग्य व्यक्तीची निवड करावी, अन्यथा राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी मुख्यमंत्र्याला अडवून जाब विचारला जाईल. होणाऱ्या परिस्थितीत प्रशासन व मंत्रिमंडळ जबाबदार असेल, असा निर्वाणीचा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे यांनी दिला आहे. महाराष्ट्रामध्ये भाजप व मित्रपक्षाचे सरकार स्थापन झाल्यापासून व देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्रीपदाचा पदभार घेतल्यापासून महाराष्ट्रात खून, बलात्कार, खंडणी, मारामारी, महापुरुषांची बदनामी, विचारवंतांना आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांना धमक्या व नशेचे रॅकेट, अवैध धंद्यांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यामुळे कायदा सुव्यवस्थेचे 3 तेरा वाजलेले आहेत. किशोरवयीन विद्यार्थिनी, महिला सुरक्षित नाहीत. महाराष्ट्रात रोज एका ठिकाणी महिला तसेच मुलींच्यावर अन्याय, अत्याचार होताना दिसत आहेत. मंत्र्यांच्या मुलीची छेड काढण्याचे प्रकार या भाजप आणि मित्रपक्षाच्या सरकारच्या कार्यकाळात घडताना दिसत आहेत. सध्याची परिस्थिती पाहता पोलीस प्रशासनाचा धाक गुन्हेगारांच्यावर राहिलेला नाही. सत्ताधारी राज्यकर्ते आपल्या राजकीय फायद्यासाठी राष्ट्रीय महामानवाच्या बाबतीत बेताल वक्तव्य करून समाजात तेढ निर्माण करून अराजकता माजवण्याचे काम करीत आहेत. शेतकरी, कामगार, बेरोजगार युवक, सर्वसामान्य व्यक्ती याचबरोबर भारत देशाचे सैनिक सुद्धा त्रासलेला दिसत आहे. भारतीय सैनिकांना सुद्धा आपल्या न्याय हक्कासाठी हातात कटोरा घेऊन मुंबई येथे आझाद मैदानावर न्याय व हक्काच्या मागण्यासाठी आंदोलन करावे लागत आहे. ही बाब शर्मेने मान खाली घालणारी आहे. शासनाने नशामुक्त भारत करण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु असे होताना दिसत नसून याउलट तरुणांना अधिकच नशेच्या खाईत ढकलण्याचे काम जोमाने होताना दिसत आहे. गुजरात राज्यापासून आता सांगली जिल्ह्यातील छोट्या खेडेगावापर्यंत नशेचे रॅकेट पसरलेले स्थानिक वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यांमधून सातत्याने प्रसिद्ध होत आहे. मुख्य सूत्रधारास अटक करण्यास अद्याप यश आलेले दिसत नाही. अक्षरशः तरुण पिढी बरबाद होताना दिसत आहे. शासनाने वेगवेगळ्या कमिटीची स्थापना केली आहे, परंतु त्या माध्यमातून ठोस परिणाम होताना दिसत नाही. म्हणावं तेवढा पोलीस प्रशासनाचा धाक गुन्हेगारांच्यावर राहिलेला नाही.
गृह खाते पूर्णपणे अयशस्वी ठरलेले आहे. म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा ही मागणी आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा मार्फत करीत आहेत. तरी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर लोकशाही मार्गाने आंदोलन उभारण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, महासचिव अनिल मोरेसर, जिल्हा कोषाध्यक्ष हिरामन भगत, सांगली शहर अध्यक्ष संगप्पा शिंदे, सांगली उपाध्यक्ष किशोर आढाव, वंचित बहुजन आघाडी सांगली शहर अध्यक्ष विनायक मोरे, लता तोडकर, मुमताज शेख, सुनीता पाटील, रेखाताई अवघडे, गणेश मासाचे, विक्रांत गायकवाड, योगेश पाटील, हनुमंत शिंदे, संदीप भोगे, मल्लिक गुलाब शेख, सतीश पवार, प्रकाश पवार, शिवाजी पाटील, दत्तात्रय सपकाळ, आनंदा सपकाळ, सतीश कांबळे, समीर वाडकर यांच्याबरोबर मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आज आम्ही ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीनं सन्माननीय जिल्हा संपर्क प्रमुख संजयजी कांबळे, जिल्हा अध्यक्ष मान्य संजयजी संपत कांबळे साहेब, त्याप्रमाणे जिल्हा उपाध्यक्ष किशोर आढाव साहेब, अनेक जे सांगली जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, कामगार यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही सांगली जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन सादर करत आहोत. निवेदन सादर करण्याच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश म्हणजे गेल्या अनेक वर्षामध्ये जसं माननीय देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्रीचा पदभार त्यांच्याकडे घेतलेला आहे, त्यावेळेपासून महाराष्ट्र राज्यामध्ये अन्याय, अत्याचार, खून, बलात्कार, मारामारी घटना असे प्रचंड प्रकार वाढलेले आहेत. परंतु या घटनेमध्ये सखोल तिने अपयशी ठरलेले आहेत. या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारचा त्या मास्टर माइंड शोधून काढला जात नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही आणि जर गुन्हा दाखल झालाच तर तो न्यायालयामध्ये कायदेशीर टिकत नाही, अशी परिस्थिती या निर्माण करून ठेवलेली आहे. फक्त राजकीय स्वार्थापोटी अनेक गुन्हे या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये वारंवार घडत आहेत. आज महिलांना देशामध्ये 33%चं आरक्षण आहे, तरी देखील त्या महिला आज प्रत्येक गावामध्ये जर बघितलं, पुरुषाच्या मागे तिने देखील एक प्रतिनिधित्व सर्व क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व करताना दिसतात. परंतु आज महिला स्त्री सुरक्षित आहे का, हा फार मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून आम्ही सांगली जिल्हा वंचित बहुजन माथाडी युनियनच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये जे अन्याय अत्याचार जे घडत आहेत त्याच्या विरोधात जे आज गृहमंत्री म्हणून पदभार ज्यांनी आपल्या ताब्यात ठेवलेला आहे ते माननीय देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा यासाठी आम्ही निवेदन सादर करत आहोत. या निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ गृहमंत्री फडणवीस यांनी तात्काळ राजीनामे नाही दिला, अन्यथा आम्ही कुठेही त्यांना तात्काळ राज्यामध्ये कुठेही अडवण्यात येईल आणि उग्र पद्धतीने वंचित बहुजन माथाडी युनियनच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल. त्यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. संबंधित सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, संबंधित महाराष्ट्र शासन, देवेंद्र फडणवीस असतील, अशी आपल्या माध्यमातून नोंद घ्यावी अशी मी या ठिकाणी सांगतो.